केंद्र सरकारने वर्षाच्या सुरुवातीलाच आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला म्हणजे एट पे कमिशनला मंजुरी दिल्यानंतर आता आयोगाचे अध्यक्ष, सदस्य आणि टर्म्स ऑफ रेफरन्सेस म्हणजे टॉर या मंजूर झालेल्या आहेत. आयोगाचे कामकाज सुरू झालेलं असलं तरी देखील All India Defence Employees Federation म्हणजेच ए I D E F न मोठी हरकत घेतलेली आहे, आक्षेप घेतलेला आहे. संघटनेने आरोप केलेला आहे की नवीन टॉरच्यामुळे एकोणसाठ लाख केंद्रीय सरकारी पेन्शनर्स आणि त्यांच्या कुटुंबीय सदस्यांना यातून वगळण्यात येत आहे. गेल्या तीस वर्षांपासून देशाची सेवा करणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या लाभापासून वंचित ठेवणं हे दुर्दैवी असल्याचा दावा देखील ए I D E F न केलेला आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या वृत्तानुसार संघटनेनं अर्थ मंत्रालयाकडे याबाबतची तक्रार देखील केली आहे. पेन्शन सुधारणा हा निवृत्त यांचा हक्क आहे आणि ते अबाधित असल्याचं देखील सांगितलंय. केंद्र सरकारनं तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या टॉर्चमध्ये पेन्शनर्स किंवा फॅमिली पेन्शनर्स असा थेट उल्लेख नसल्यानं संभ्रम निर्माण झालेला आहे. तरी तांत्रिकदृष्ट्या पेन्शन आणि ग्रॅच्युटी सारखे निवृत्ती लाभांचा यामध्ये समावेश आहे. या वादानं सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्समध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाची घोषणा ही जानेवारी दोन हजार पंचवीस मध्येच केलेली होती. आता आयोगाचे कामकाज अधिकृतपणे सुरू देखील झालेलं आहे. आयोगाचे अध्यक्षपद सर्वोच्च न्यायालयाच्या माजी मुख्य न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांना देण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबतच पुलक घोष आणि पंकज जैन हे दोन सदस्य यामध्ये आहेत. रंजना प्रकाश देसाई या न्यायव्यवस्थेतील अनुभवी व्यक्तिमत्व असून त्यांच्या नेतृत्वाखाली आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणाऱ्या वेतन सुधारणांवरती काम करणार आहे. आयोगाचे मुख्य उद्दिष्ट वेतन, भत्ते, निवृत्ती लाभ आणि कर्मचाऱ्यांच्या सोयीसुविधांचं पुनरावलोकन जे आहे ते करणं हेच आहे. मात्र ए I D E F न यांसारख्या संघटनांच्या मते टॉर्न मधील शब्दावलीमुळे पेन्शनर्सना धक्का बसण्याची शक्यता आहे. ए I D E F न अर्थ मंत्रालयाला लिहिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे की टी ओ आर मध्येच पेन्शनर्स किंवा त्यांची फॅमिली पेन्शनर्स असा उल्लेख नसल्यानं एकोणसाठ लाख किंवा एकोणसत्तर लाखहून अधिक जे निवृत्त कर्मचारी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत त्यांच्या वेतन आयोगाच्या लाभापासून ते वंचित राहू शकतात. संघटनेचं म्हणणं आहे की हे कर्मचारी गेल्या तीस वर्षांपेक्षा अधिक देशाच्या विकासात योगदान देत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवणं हे अन्यायकारकच असं ठरणार आहे. पेन्शन सुधारणा हा त्यांचा घटनात्मक असा हक्क असून यामुळे निवृत्तांमध्ये किंवा निवृत्त आहेत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. ए I D F न मागणी केली आहे की टी ओ आर मध्ये सुधारणा करून पेन्शनर्सना स्पष्टपणे समाविष्ट करावं. तसंच ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजेच ओ पी एस ची पुनर्स्थापना आणि पेन्शन वाढीचे अधिकार द्यावे. फायनान्शियल एक्सप्रेस या रिपोर्टनुसार ही तक्रार पाच नोव्हेंबरला दाखल केलेली असून अर्थ मंत्रालयानं अद्याप प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या टी ओ आर नुसार आठव्या वेतन आयोग हे पुनरावलोकन करणार आहे. नंतर केंद्रीय सरकारी कर्मचारी यामध्ये औद्योगिक आणि बिगर औद्योगिक असं सिव्हिलियन, केंद्रीय सेवा संघ म्हणजेच I S I P S यांसारख्या सेवा, संरक्षण विभाग म्हणजेच लष्करी कर्मचारी, केंद्रशासित प्रदेशातील कर्मचारी म्हणजेच दिल्ली, पुदुचेरी इत्यादी आणि भारतीय लेखापाल आणि लेखापरीक्षण विभागातील म्हणजेच कॅग मधील कर्मचारी आणि संसदीय कायद्यानुसार नियमन संस्था म्हणजेच आरबीआय सोडून इतर ज्या आहेत त्या म्हणजे सेबी, नाबार्ड यासारख्या संस्थांचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयातील कर्मचारी टी ओ आर मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आयोग वेतन, भत्ते आणि कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांचं पुनरावलोकन यामध्ये करणार आहे. यामध्ये निवृत्तीनंतरचे फायदे, पेन्शन आणि ग्रॅच्युटीचा यामध्ये समावेश आहे. मात्र थेट पेन्शनर्स आणि या शब्दाचा वापर नसल्यानं ए I D E F न यासारख्या संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे. तज्ज्ञांच्या मते हे तांत्रिकदृष्ट्या पेन्शनर्सना वगळत नाहीये, पण स्पष्ट उल्लेख नसल्यानं संभ्रम मात्र कायम आहे. टी ओ आर नुसार आयोग निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन आणि ग्रॅच्युटीच्या संरचनेमध्ये पुनरावलोकन करणार आहे. यामध्ये दोन प्रकारचे कर्मचारी येणार आहेत. त्यामध्ये एन पी एस म्हणजेच नॅशनल पेन्शन सिस्टम आणि युनिफाईड पेन्शन स्कीम मधील कर्मचारी म्हणजे डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युटीचे पुनरावलोकन यामध्ये होणार आहे. एन पी एस बाहेरील कर्मचारी म्हणजेच ग्रॅज्युटी आणि पारंपरिक पेन्शनचे लाभ यामध्ये असणार आहे. या कारणामुळे टी ओ आर मध्ये पेन्शनर्स शब्द वगळण्यात आला असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. ए I D F न याला भेदभाव म्हटलेलं असून ओ पी एस ची मागणी पुन्हा एकदा केलेली आहे. सातव्या वेतन आयोगात म्हणजे दोन हजार सोळा पेन्शनमध्ये चोवीस टक्क्यांनी वाढ झालेली होती, पण आता आठव्या आयोगातही असा लाभ मिळेल का याबाबत अनिश्चित आहे. त्यामुळे कर्मचारी संघटनांनी आंदोलनाची हाक देणार असल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एकूणच केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि आता यावरती एट पे कमिशन आहे हे कशा प्रकारे तोडगा काढतं आणि पुढे सामोरं जातं हेच पाहावं लागणार आहे. अन्यथा सुमारे एकोणसाठ ते लाखाहून अधिक जे पेन्शनर्स आणि त्यांचे फॅमिली आहे ते यापासून वंचित राहू शकतात असं अशी भीती व्यक्त केली जात आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.